नगरपालिका निवडणुकीची रणधुमाडी सुरू झालेली आहे त्याच्यामध्ये आपली भूमिका काय असणार नगरपालिकेची रणधुमाडी चालू झाली आहे आणि माझी जी भूमिका आहे ती नेहमी प्रमाणे जोरदारच राहणार आहे कारण यावेळेस भुसावळ शहर हेच आम्ही टार्गेट केलेलं आहे आणि भुसावळ शहरातच पूर्ण लक्ष देऊन नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार पक्षाचा झेंडा फडकवायचा आहे अशी आमची भूमिका आहे आता बरेचसे युवक पुढे येत आहेत सुशिक्षित युवक आहे चांगले युवक आहेत जे समाज क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून काम करते त्यांच्यासाठी आपण काय करून युवकांसाठी जवळजवळ सत्तर टक्के तिकीट आहे। जे आहेत ते युवकांसाठी दिले जाणार आहेत आणि त्या युवकांसाठी दिले जाणार आहेत की ते जनतेसाठी भांडून काम करून घ्यायची ताकद मी नगरपालिकेकडनं काम करून आणि चांगल्या क्वालिटीचं काम करून घ्यायची ताकद ठेवतील अशा युवकांना मोठ्या प्रमाणात संधी देणार आहोत जे ठेकेदारीच्या हिशोबाने जे नगरपालिकेत जातात त्यांना सोडून त्या ठिकाणी आम्ही युवकांना संधी देणार आहोत अह जसं की दुसरावडमध्ये दोनच म्हणजे जे आहेत पक्ष सर्व नेतृत्व मानलं जात सर्वप्रथम तर तुम्हाला सर्व सर्वप्रथम स्थान ठेवलं जातं की सगळ्यात पहिले संतोष भाऊ पण सगळ्या गोष्टी फायनल करून घ्यायची आहेत पण मात्र काही गोष्टी तुम्ही जे कार्यकर्तापर्यंत समजा तिकीट मिळालं नाही आणि ते कार्यकर्त्यांना माहिती आहे की सीट पन्नास आहे आणि पाचशे लोक मागतील तर सीट तर पन्नासच दिल्या जातील मग साडेचारशे कार्यकर्त्यांना कसं ऍडजस्ट करायचं त्याची कल्पना मला आहे त्याच्यामुळे त्यांना पुढे भविष्यात कुठे ना कुठे आम्ही सांभाळून घेणार आणि कशा पद्धतीने सांभाळायचं त्यांना पद द्यायची चांगले चांगली जी काही पद देता येतील ती आम्ही देतो कारण सामान्य कार्यकर्त्यांना मोठं करायचं काम आम्ही केलंय आजही करतोय आणि उद्याही करू त्याच्यामध्ये आमचा बदल होणार नाही असा एक प्रश्न अजून पडलेला आहे भाऊ सगळ्यांनी माहितीच आहे की निवडणुकी एकदम तो अठ्ठावीस दिवसाची आचार संहिता एवढी पहिल्यांदा आलेली आहे त्याच्यामध्ये फॉर्म भरणे आहे माघार घेणं आहे त्यांना मात्र आपल्याला शेवटचे चार दिवस पाच दिवस प्रचाराला भेटत आहे ते कसे रणनीती आखणार आहेत कसं त्याच्यावर काम करणार आहे आता कसं आहे मला तर असं वाटतं की आमच्यापेक्षा जास्त जनता आतूर आहे की लवकर मतदान व्हायला पाहिजे आणि जनता इतकी त्रस्त झालेली आहे इतकी संतापात आहे की जनतेला हे आठ दिवस म्हणताय तुम्ही पंधरा दिवस अठ्ठावीस दिवस म्हणताय बुर्यायला पंधरा दिवस दिले असे तरी जनतेला आवडलं असतं किंवा चला आम्ही संकटातून बाहेर निघणार आहे म्हणून हा जो कर्मी कालावधी आहे हो हा जनतेसाठी सुद्धा चांगला आहे आणि ज्यांना लोकांना निवडून जायचं ते दे देतील तो आपण बघताय की आजूदा सरकार एक जो बागे, एक विकास का भाग है और एक ऐसा एरिया माइनोरिटी का चाप अगर आप नगर पालिका सफल होते चुनाव तो आपका काम कैसा रहेगा आप सबसे माइनोरिटी के एरिया में पहले काम करेंगे तो करें का का। देखो अपन ने आज तक जो भी काम किया है वो पूरे शहर में किया है ना इधर ना उधर ना माइनॉरिटी ना मेजोरिटी है धंधा विशेष शहर के लोगों ने वोटिंग किया है सबको आपण सब काम करणार हमारी भावना आहे अजून और... नाही अजून उद्या आणि परवा दोन दिवस फार्म आल्यानंतर मग त्यांचे मुलाखत घेतल्यानंतर मग डिक्लेअर करणार और... पहिल्यापासून सगळे दुसवट मला एक श्रीपाची ओळख आहे या ठिकाणी सगळ्यात जास्त किटाचे काम आपल्या माध्यमातून घुसाट आहे तर आपल्यासाठी सत्ता आवश्यक आहे का विकाससाठी किंवा इतर कोणत्या कामासाठी सत्ताच पाहिजे का किंवा फक्त संतोष भाऊचं नाव जिथे आले त्या ठिकाणी नाहीये भुसावळचा विकास करायसाठी भुसावळ नगरपालिकेची सत्ता असलीच पाहिजे त्याच्याशिवाय विकासच होऊ शकत नाही कारण जर अधिकार नाही राहणार तर बाकीच्या विषयाला काय अर्थ नाही आणि जर का सरकारी जे आता सरकार आहे त्या सरकारच्या विरोधात किती ओरडले तर ते झोपायचं ढोंग करतात त्यामुळे तुम्ही कितीही तक्रारी केल्या त्यांच्या तो त्यांची सत्ता आहे ते त्यांची माणसं बसले आहेत ते झोपेचं ढोंग करणार ते कधीच ऐकून घेणार नाही भाऊ जेव्हा आपण नगर अध्यक्ष झाले होते म्हणजे आपण बघू शकतो की तो जो माहोल होता आपण जेव्हा नगर अध्यक्ष झालेलो होता तो उसाळ शहरामध्ये अतिशय एकदम एकाच नावावर संतोष त्याच्यानंतर आपण आमदार झाले तर एकाच सगळं कडे चर्चावरती संतोष भाऊ मात्र त्यावेळीचे संतोष भाऊ आणि आजच्या संतोष भाऊ मध्ये काय अंतर आहे त्यावेळेसच्या संतोष भाऊ मध्ये आजच्या याच्यामध्ये काहीच फरक नाही आहे फक्त इतकं झालं आहे की परिस्थिती जी आहे शासन बदललं आणि शासन बदलल्यामुळे ज्यांच्या हातात सत्ता आली ते गब्बर झाले आणि ते गब्बर जे आहे आज आपल्या भुसावळला हे करतायत आज बेरोजगारी मोठ्या प्रमाणात त्यानंतर गुंडगिरी गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात विकासाच्या नावाने पैसा खाण्या मोठ्या प्रमाणात एक रस्ता एक वर्ष टिकत नाही सहा महिने टिकत नाही अशी पोझिशन आहे ब्लॉक कुठे कुठे बसवले हो गेले ब्लॉकचा किती मोठा विषय आहे ते सुद्धा सर्व आता धीरे धीरे आम्ही सांगू तुम्हाला पेवर ब्लॉक बसवण्याचं हो काय कारण अलग लक्षात बाकीचे काय काय कारण आहेत आणि एकेका ठिकाणी तीन तीनदार काम झालेलं आहे कागदोपत्री आणि केलं एकच दार आहे मोजमापमध्ये सुद्धा फॉल्ट आहेत सर्व भरपूर विषय आहेत जनतेचा एक प्रश्न आहे पंधरा दिवसात उसवाड शहरात पाणी येत आहे तर जनता त्रस्त झालेली आहे तर त्याला जबाबदार कोण आहे हे जनतेला माहिती आहे आणि मग जनतेला आज तर वेळ आहे की जे पंधरा दिवसात नंतर पाणी देणे ते बी गठोड पाणी देणे आपण मागील वीस वर्षांपासून पण चर्चा केली की आज पण सर्व सामान्य जनता रोड असेल नाली असेल पाणी असेल स्ट्रीट लाईट असेल याच मुद्द्यावर इलेक्शन होतात प्रत्येक वेळेला दोन हजार पंचवीस ची आपण निवडणूक लढत आहेत तर आपण कोणत्या मुद्द्यावर इलेक्शन लढणार आहे पण रोड बनवणार नाली बनवणार सगळ्यांचे नसतात या मात्र आपलं काय विकासाचे धोरण आहे आता आमचं जे विकासाचं धोरण आहे ते आम्ही आता जाहीर सभेमध्ये डिक्लेअर करू आज जर डिक्लेअर केलं तर समोरच्यांना त्याची संधी मिळेल आणि ते तुम्हाला माहितीये शेवटी आमच्याच पावलावर पाऊल घेऊन पैदा झालेत बाकीचा विषय नाहीये थोडं साध्य देऊ सर्व काही पाईपलाइन बघा अमृत योजनेचं नाव इतकं सुंदर ठेवण्यात आलो होत अमृत योजना पण यांनी त्या योजनेला एक जहरी योजना करून टाकली पाण्याच्या टाक्यांच्या संदर्भात परिस्थिती जाऊन बघा पाईपलाईनच्या संदर्भात जाऊन बघा काय काय होते खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि हा भ्रष्टाचार जोपर्यंत नगरपालिकेनी सत्ता चांगल्या माणसांच्या हाती देणार नाही तोपर्यंत हा भ्रष्टाचार बंद होऊ शकत नाही आणि त्यामध्ये विकास म्हणजे काय नुसते ठेकेदारीसाठी रस्ते गटरी करणे आणि बोगस बिलं बनवणे हा विकास नाही आहे विकास सर्व दृष्टिकोनातून झाला पाहिजे बेरोजगारीच्या संदर्भात असो त्यानंतर कामाच्या संदर्भात असो त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे काय की गुंडगिरी कमी झाली पाहिजे आज भुसावळमध्ये मध्ये सर्वात मोठा विषय जर असेल तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या नंतर सर्वात जास्त गर्द आणि गांजा विकला जात असेल तर तो भुसावळ मध्ये विकला जातोय एक मोठा विषय भाऊ जसे की महायुती आणि महायुतीचे या ठिकाणी आहेत ते सगळं म्हणजे पैशापासून सगळं भरपूर दणगड झालेले आहेत सगळे त्यांचं आपण जसं तोड देणार कसं हे करणार जे पैशाने दणगड झाले आहे ज्यांनी जनतेचा पैसा खाल्लेला आहे ती जनता काढेल ना आणि आता हे काढतील ना हे सुद्धा पैसा काढतील आणि जनतेला माझी विनंती आहे की कोणीही आपलं नुकसान करून घेऊ नये यांना सोडू नका यांनी जसं खटमल सारखं रक्त पेरलं आहे तस तुम्ही यांचं खटमल जे आहे ना सर्वे खटमलची औषध टाकून या खटमलांना तुम्ही व्यवस्थित जागा दाखवा सगळ्यांसाठी मेसेज आहे भाऊ काय फक्त एक मेसेज आहे कारण की सर्वांसाठी मोठ्या खटमलांपासून तर लहान खटमलपर्यंत कारण की इथं दुसरी जे मोठ्या खटमलपासून तर लहान कठमल पर्यंत